भारतात रिअल इस्टेट क्षेत्रात मंदी येण्याची चिन्हे दिसत आहेत. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या 5 महिन्यात टॉप 10 शहरांमधील रियाल्टी विक्रीचे प्रमाण 8 टक्क्यांनी घसरले आहे. अशात तुमच्या घराचे स्वप्न आणखी स्वस्त होण्याची शक्यता आहे. कोरोना महामारीनंतर पहिल्यांदाच प्रॉपर्टी मार्केटमध्ये आलेली तेजी आता मंदावली असल्याचे दिसत आहे. अशा परिस्थितीत मालमत्ता खरेदीदारासाठी येणारा काळ अनुकूल आहे. तुम्ही ही मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर काही गोष्टी लक्षात ठेवा. एजंट मार्फत घर खरेदी केल्यावर तो 1 ते 1.5% कमिशन घेतो. काही एजंट घर विक्रेत्याकडून कमिशनही घेतात. हे सहसा 1% असते. घर विकणारा हा खर्च शेवटी खरेदीदाराकडून वसूल करतो. अशा परिस्थितीत खरेदीदाराला 2.5 ते 3% प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कमिशन द्यावे लागते. थेट विकासक किंवा विक्रेत्याकडून घर खरेदी करण्याचा प्रयत्न करा. यापूर्वी घर खरेदी केलेल्या मित्रांशी किंवा शेजाऱ्यांशी चर्चा करा. ते तुम्हाला विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या घराची माहिती देऊ शकतात. यानंतर थेट घर मालकाशी संपर्क साधा. मोठ्या घराच्या किंवा फ्लॅटच्या मोहात पडू नका, तर तुमची गरज आणि बजेटनुसार घराची निवड करा. घर खरेदीसाठी आधी बजेट ठरवा. एकाच प्रकल्पात 2-4 ग्राहकांनी ग्रुपमध्ये घर विकत घेतल्यास विकासक अतिरिक्त सवलत देऊ शकतो. डेव्हलपर आणि विक्रेते सणासुदीच्या काळात घर खरेदीदारासाठी ऑफर आणि सवलती घेऊन येतात. तुम्ही या ऑफर्सचा लाभ घेऊ शकता. गृहनिर्माण प्रकल्पात मालमत्ता खरेदी करत असाल, बिल्डरने कायदेशीररित्या सर्व परवानग्या घेतल्या आहेत का याची खात्री करा. प्रॉपर्टी डील करण्यापूर्वी त्या भागातील लोकांना भेटा आणि प्रॉपर्टीच्या सरासरी दराची माहिती घ्या. नंतर बिल्डरसोबत वाटाघाटी करा. तयार घरे बांधकामाधीन घरापेक्षा अधिक महाग असतात. तुम्ही बांधकामाधीन घरासाठी जास्त सवलत देखील मिळवू शकता. एकरकमी पैसे देऊन विकासक कमी किमतीत घर विकतात. जास्तीत जास्त रोख पेमेंट करण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्हाला अधिक सूट मिळण्यास मदत होईल. गृहकर्ज घेण्यापूर्वी सर्व बँकांच्या ऑफर आणि व्याजदर तपासा. तुम्हाला परवडेल अशाच बँकेची निवड करा.